हे बघा मस्त असा काला आम्ही बनवला, शिळी भाकरी लोणचं. आणि आता बघा परम कसा खाईल परम. आणि ते पहा त्याचं व्हाईट सिमेंट मस्तपैकी बेसिंगला भरलंय. झालं असं की ते रोज घासून घासून व्हाईट सिमेंट निघून चाललंय का हो? इकडे आहे झाडांमध्ये थोडं गवत वगैरे आलेलं आहे, ते काढतायत. इकडे राजा भाऊ आहे, आमची जाळी बांधतोय.
काय तुमच्या करते?
हाय हॅलो, काय कसे आहात तुम्ही सगळेजण?
हॅलो, गुड मॉर्निंग. हे बघा, स्पायडरमॅन अटकला.
नक्कीच मस्त असाल. ओ बापरे, हा स्पायडरमॅन बघा आज कुठे चढलाय. काय करतोय तू इथं?
स्पायडरमॅन खेळतो.
स्पायडरमॅन खेळतोय.
स्पायडरमॅन.
बर चला मग, हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहात तुम्ही सगळेजण?
हे बघा आमची चड्डी. हे बघा आमची चड्डी.
नक्कीच मस्त असेल.
हे बघा
आ, बघितली तुझी पॅन्ट. तर चला आज आहे नवा दिवस, नवा ब्लॉग. आज आहे शनिवार आणि सुट्टीचा दिवस म्हटल्यावर तुम्हाला आमचे अवतार दिसताय कसे.
स्पायडरमॅन म्हणतो. हे बघा स्पायडरमॅन ब्लॅक ब्लॅक आहे.
परमाची बघा, परमाची अजून आंघोळ पण नाही झाली हो ना पमा? तुझी आंघोळ नाही झाली ना?
नाही.
आणि आज करायचे आम्हाला खूप सारे एक्स्ट्रा कामं. बेसिंग आहेत आमचे की त्याला पण थोडंसं काम करायचं आहे. अजून बाहेरची पार्किंग आहे की जी मला आज घासायची आहे.
बोलू का मम्मी? बोलू बोलू.
ओ नको ना पडलू. आणि आज तुम्हाला ब्लॉग स्टार्टिंग आज वेगळ्याच तिथून दिसते.
स्पायडरमॅन हे बघा, स्पायडरमॅन हे बघा कसा टाकला.
तर आज आम्ही बसलोय जिन्यात.
हे बघ
म्हटलं चला आज मस्त जिन्यात बसलेलो होतो घरातल्या, तर मग म्हटलं आज ब्लॉग स्टार्टिंग तिथूनच करूया. नेहमी तुम्हाला एक तर हॉल, एक तर किचन, एक तर बेडरूमच दिसतो, म्हणून आज आम्ही इथं आहे. इथं बसलो तर माझा स्पायडरमॅन सुरू झाला. काय करावं या स्पायडरमॅनला? ए संडे मंडे.
चंद्र स्पायडरमॅन.
तर हे बघा इकडे आहे मस्त असे आमचे शिवाजी महाराज. अं, हा आहे फर्स्ट नंबरचा जिना, वरती जातो तो, तिथं आम्ही बसलेलो.
ही माझी चिमाच्या मलाचे
अरे इथे बबडी शिवाजी महाराज आहे बघ, ते नाही हे इथले वरचे आहे बघ, दिसले का व्हिडिओ मध्ये? दिसले आपले वरचे शिवाजी महाराज. तिथे ना एक मोठी फ्रेम लावू बर का आपण, मस्त अशी लांब लचक. हा पमा, महाराज आणू आपण नवे नवे महाराज. तर चला आजचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा. आज आहे सुट्टी, तर आज आम्ही कुठे बाहेर जातो की घरातलेच कामं करतो तर बघूया. आणि वन थाउजंड सबस्क्रायबर्स लवकरच कंप्लीट होणार आहे आणि आज सुट्टी आहे, खूप मस्त आहे की सुट्टीच्या दिवशी माझे वन थाउजंड कंप्लीट होतील. अं, जमलंच तर मस्त काहीतरी करूया.
तिच्या नाही, त्याच्या पप्पाच्या.
दिसले बाबडे त्यांना शिवाजी महाराज? हा बघा, हे बघा शिवाजी महाराज आमचे दिसले का? हो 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 म्हणतात ते.
हो.
हा चला आता वाजले नऊ, आता घेतो आम्ही आवरून थोडस. पमाची पण आंघोळ बाकी आहे, भेटू.
कॉलेज कॉलेज
हे इतकं बेकार येण्याचं कॉलेट कॉलेट काय ना बघावंच लागेल याला, फक्काय देते मी.
बघा स्पायडरमॅन कसा कसा टाकला.
आले बापले स्पायडरमॅन अटकला.
इथं पण चिवीचे मलाचे.
हा तिथे पण शिवाजी महाराज आहे. आपल्याकडे खूप महाराज आहे. चला मग भेटूया थोड्याच वेळात, तोपर्यंत ब्लॉग हे बघा आता कपडे वगैरे धुतले, थोडेफार काम झाले.
चोवीस वेळात कंटिन्यू करा.
वाजत आले साडे दहा. खूप सारी भूक लागली आता आणि ते पोहे रवा पोहे रवा खाऊन खूप सारा कंटाळा येतो. तर उरलेली होती शिळी भाकरी. तर बघा मी शिळी भाकरीचं काय केलेलं आहे, मस्त लोणचं टाकलंय, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि आता आहो आणि मी याचा मस्त असा नाश्ता करणार आहे. तर आणि काय करतो माहिती का, मस्त चुरून घेऊ भाकरी, त्याच्यामध्ये लोणचं टाकू आणि शेंगदाण्याचं कूट.
हे बघा राजा.
तू इकडून ये, तुला इकडून दाखवते मी, इकडून ये. हा आणि हे बघा याने काय केलं बघा. पाऊस लागतोय तुला?
हा तुम्ही तुम्हाला आम्हाला आमच्याकडे पाऊस येतो.
तुमच्याकडे पाऊस येतो असं? हा हे बघा आता मस्तपैकी असा नाश्ता आणि ती भाकरी अशी मस्त चुरली का तुम्हाला दाखवते. आणि हे जे आहे ना शिळी भाकरी, लोणचं आणि शेंगदाण्याचं कूट, तर माझ्या ह्या परमला खूप आवडतं. हो ना परम, तुला खायचे ना भाकरी लोणचं? तू काय खाणार आहे? लोणचं भाकरी?
लोणचं पाकली. अरे बा दादा.
शिवाय पॅटर्न बघा.
काय करू मग आता ते?
लॉक खोल, लॉक खोल, लॉक
तर चला आता थोड्या वेळाने तुम्हाला भेटते, तोपर्यंत ब्लॉग कंटिन्यू करा.
साईड ठेव. लॉक खोललं का बाहेर?
हे बघा मस्त असा काला आम्ही बनवला, शिळी भाकरी लोणचं. आणि आता बघा परम कसा खाईल. परमला खूप आवडतं बरं का. द्याव पमाला.
नाही.
पमा तू काय म्हटला होता मला भाकरीच्या काला खायच्या? छान आहे ना? ए बघ पमा इकडे तर बघ माझ्याकडे कशा आहे, कलून दाखव ना. छान छान. आणि हे एक माकड आहे ना, हे अजिबात काही खात नाही बरं का. तर मस्त असा काला बनवला आहे लोणचं टाकून आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे. आणि इकडे माझ्या परमने पण खाल्लं, शिवाय तर काही खातच नाही.
तुझा काय किती व्हिडिओ व्हिडिओ आला तुझा, त्याच्यात मेसेज पडला. मेसेज.
तर चला आता मस्त आम्ही शिळी भाकरी आणि लोणच्याचा नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला भेटतो. नाश्ता पाणी वगैरे झालं आमचं, सगळं आवरलं आणि अजून पण आम्ही तयारी पण केलेली नाहीये. तेवढं आहोंचं एक्स्ट्रा काम सुरू झालं. मी त्यांना म्हटले की अहो थोडा वेळ थांबा नंतर करू, पण नाही. तुम्हाला दाखवते आहोंचं काय चाललं होतं. बहुतेक झालं वाटतं इथलं का हो?
हम्म.
काय केलं? White cement.
हम्म.
आहो ना, आमची जास्त बोलत नाही, त्यांना ना जास्त बोलायला आवडत नाही असा प्रकार आहे, त्यामुळे तुम्ही समजून घ्या. आणि ते पहा कसं व्हाईट सिमेंट मस्तपैकी बेसिंगला भरलंय. झालं असं की ते रोज घासून घासून व्हाईट सिमेंट निघून चाललंय का हो? हं हम्म तुमच्याकडे पण असंच आहे का फक्त? हम्म हम्म आमच्याकडे तर असंच आहे हो ना हो? ते पहा, तर झालं आता एक बेसिंग त्यांचं व्हाईट सिमेंट लावून. अजून वरती दोन बेसिंग आहेत, दोघी बाथरूमचे, तिथे पण करायचं आहे. आणि पॉपीने डायरेक्ट भिंत कुरतडून ठेवली. काय केली बाबा पॉपीने?
कॉलेज.
कॉलेट. <laughs> तर तिथं पण करायचंय. पहा कसं त्या पॉपीचं नाव घेतो पा, अजिबात त्या पॉपीला सोडत नाही हा. ते पा, तो पॉपी पळतोय
अगं अगं
कसा करतो. आणि तो तुला कसा ओरडतो रे? ए पॉपी कसा ओरडतो तुला? परम, तू का बरं त्याचं नाव घेतो पॉपीचं? काही हाय का या पोराला? नुसतं त्या पॉपीचं नाव घेतो. तेव्हा पूर्ण वय तो होऊन जाईल रे परम तो तुला. परम चाव रे, चाव चाव पॉपी, परमला चाव, परमला चाव. बिचारे माझ्या आहो. आता वरती सिमेंट घेऊन निघाले वरच्या टॉयलेट बाथरूमला लावायला. त्यांच्या मागे चाललं हे बुटक. ए बुटक, कुठे चालली तू? बोलती चालली. चला आपण पण जाऊया. पहिले खालचे दरवाजे लॉक आहे का मला बघू द्या, कारण काय कोणी कसं कधी येईल सांगता येत नाही. गाडी अनलॉक किया भैया? भैया को सुनाई नहीं देगा, भैया गाड़ी साफ कर रहा है बाहर. किचनचा दरवाजा लावला का तो बघून घेते पहिले. आहे दोघं लॉक आहे. चला आता आपण पण जाऊ मस्तपैकी वरती. मला एक कमेंट करा की कोणी कोणी माझी होम टूर हा ब्लॉग बघितलेला नाहीये. त्याच्यात आमचं पूर्ण घर तुम्हाला दिसेल हे बघा, इथून मस्त असा हॉल दिसतो. काय चाललंय भाऊ?
मी काल एक गेम डाउनलोड केला, त्याची एकदम फ्री फायर सारखं आहे.
मग तू काय मोबाईल खेळत होता वरती, म्हणून हा वरती येऊन बसतो का? काय चाललंय?
त्याच्यामुळे मला
आ हे बघा, हा इकडच्या बेडरूम मध्ये बसलेला.
मला वरती यायला लागलं. मी तर त्या बेडरूम बसलो होतो.
का बरं पण म्हणजे आम्हाला लपून बसला हा बर का, की जेणेकरून दिसायला नको की मी मोबाईल खेळतोय. हो ना रे?
आणि एक माझ्या मोबाईलवर व्ह्यूज वाढण्यासाठी
काय हे पोरग काय कधी कुठं कसं बकल ना याचा भरोसाच नाहीये.
काय करता?
पप्पा इकडच्या बाथरूम मध्ये आहे का? हे बघा, हा आहे आमचा इकडचा बेडरूम. किती सारा पसारा. काय ते इडलीचं भांड वरती काय करताय
काम करतोय.
तू? काम करतो वरती?
काम
तू काय करते इडलीचं भांड वरती आणलं? मी खाली धुवून ठेवलं होतं ना.
नाही, मला काम करायचं.
पटकन ते भांड खाली घेऊन जाय,
मला काम करायचं आहे.
मला काम करायचं आहे. तर किती उद्योग करतो हा पोरगा, म्हणजे खाली धुतलेले भांडे वर आणून ठेवले. तुम्हाला एक सेकंद दाखवते मी आमच्या आहोंचं काय चाललेलं आहे, नंतर तिकडचं दाखवते. हे बघा, इथं मस्त असं ते व्हाईट सिमेंट भरताय. आणि आम्हाला ना कुठल्याच कामाची म्हणजे बाहेरचे माणसं आणायची गरज पडत नाही. आमच्या आहो आहे ना ऑलराऊंडर आहे. ओ आज आपण ब्ल्यू ब्ल्यू सेम दिसतोय. हा बस. हो हे बघा किती मस्त पैकी त्यांनी व्हाईट सिमेंट भरले सगळीकडे. बिचाऱ्यांना खूप काळजी आहे का हो? हाय का नाही? तू जाते का इथून? बोर नको करू म्हणताय ते मला. परम आपण पप्पांना बोर करतो का? बोर करतो नाही ना?
हा
हो, तू पहिले ते इडलीचं भांड खाली नाही, चल पसारा आवर. खूप सारा तुम्ही इथं घाण करून ठेवलेली आहे. चला आता असेच आमचे एक्स्ट्राचे काम सुरूच राहतील, काही ना काही काही ना काही आज चालूच राहील. आज आहे सुट्टी, तर तुम्ही ब्लॉग
कंटिन्यू करा.
आणि तुम्ही ते इडलीचे भांडे आणि कॉट सरळ करा.
चलाल करा चलाल.
<laughs> चला भेटूया
मध्ये
नेक्स्ट व्लॉग मध्ये, नाही थोड्याच वेळात.
ठेशवेला.
चला मग, चला आता बाहेरचे कामं चाललेले थोडे एक्स्ट्रा. इकडे आहे झाडांमध्ये थोडं गवत वगैरे आलेलं आहे, ते काढतायत. इकडे राजा भाऊ आहे, आमची जाळी बांधतोय. आहो मस्त असं छान गवत काढता, म्हणतील वा छान म्हण मला कामाला लावून. आणि आमचा परम बघा इकडे. परम काय खेळतोय? इकडे ये पमा, दगल दगल नको खेळू. आज एक गोष्ट आहे, सॅटर्डे ना सुट्टीचा दिवस आहे. आज पमाने आंघोळ नाही केली. काले पमा गंगंग नाही केली ना?
नाही
इकडे बघून सांग ना,
नाही.
अजून कोणी कोणी नाही केली? आज तिघं बाप बेटांनी, म्हणजे दोघं पोरं माझे आणि आहो यांनी अजिबात आज आंघोळ केलेली नाहीये. आणि मस्त इकडे झाडांची साफसफाई वगैरे चाललेली आहे. सुट्टी राहिली का आमच्या असेच कामं जास्त चालतात, बाहेरचे घरातले. आज बाहेरची स्टाईल पण मला घासायची होती, पण हा राजा उशीर आला, मला मदतीला आला नाहीये, त्याच्यामुळे माझं त्याच्यामुळे माझं हे राहून गेलं बाहेरची स्टाईल. नेक्स्ट सॅटरडे बघू. इकडे परम किती एन्जॉय करतो बाहेर आला का. परम कुठे गेला? इकडून गायब झाला परम. चला मग असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा, तुम्हाला दिसत राहील आजचा दिवस कसा जातोय. आणि दुपार असून इतकं छान मस्त वातावरण झालंय ना, एकदम भारी वाटतंय. पमा बस आता दगल नको फेकू.
बघा
हम्म चल त्यांना सांग तुम्ही ब्लॉग.
कंटिन्यू करा.
चला भेटू थोड्याच वेळात. आता चालू आहे झाडांची छाटणी, कारण हे जास्वंद आहे ना इथल्या इथंच खूप फुटतंय, म्हणजे खालून जर छाटलं ना की मस्तपैकी वर जाईल. ते पा किती फांद्या फुटल्या त्याला. तिकडे राजाचं काय चाललंय काय माहिती, केवढ्या फांद्या फुटल्या त्या खालून. आत्ताच छाटलं होतं बरं का आम्ही हे झाड, तरी पण खूप फुटलं. त्या साईडला खूपच बारीक बारीक आलेले फांद्या.
बोला ना.
तू कोणाला घाबरला?
घाबरता? कसं काय घाबरला? माझ्या आवाजाला तिकडे गेला कशाला पाण्यात?
आणि
खालूच नाही टाकायचे, चिखलात नाही जायचं. हे उचल, त्या कचरा उचल.
उचल पमा, ये उचल
हा, ते कुठे फेकशील माहिती का?
उचल.
सोड रे. हा.
हा
त्या कंपाऊंडच्या तिकडे फेक. जा जा
चाललं ग माझं पिल्लू घेऊन दे बा, कसं चाललं ग फेकायला.
जा, एकदम पुढे जा.
ओ बापरे,
जा पुढे अजून. अरे पुढे जा ना, पुढे फेक. त्या का तारांच्या तिकडे फेक.
उचल उचल, जाय फुले.
हा, तारांच्या पुढे फेक. जा.
बस बस, तेवढाच हात पुरेल त्याचा. चला आता आम्ही निघालोय बाहेर. कुठे चाललो पमा आपण? <laughs>
पण पण पोळी खायला.
पाणीपुरी खायला. आम्ही सगळेजण घरच्याच कपड्यांवर आहे, घरच्याच अवतारात आहे, इथेच जवळ चाललोय. झालं असं की सकाळी खूप लवकर नाश्ता झालेला आणि आता वाजत आले साडेचार. हो ना पमा? तर पमाला काय लागली?
चल चल चल.
शाले चाल आणि पमाला लागली भूक. तर विचार केला की चला आता जाऊ आणि काहीतरी खाऊया असं,
पप्पा कुठे असं हॉटेल भेटतं ना, जाऊ
पाणीपुरी
म्हणून मग निघालो.
ना.
पाणीपुरी.
पाणीपुरी
पप्पा काय ते असं कुठे ते बाहेर जाऊ ना हॉटेलला.
काय? हा मग हॉटेलला साडेचार वाजता कोणी हॉटेलला खातं का? ते पण अशा अवतारात घरातल्या.
पप पप
अगं
चला
छान छान छान
मग माझे पाणी
चला आता जाऊ आपण काहीतरी भेळ पाणीपुरी असे खाऊ.
छान छान छान.
मी भेळच खाईल.
तर थाल दाखवूया लंबल.
मी तुला छान दाखवेल.
चला तर मग ब्लॉग.
आई बोलायच
हा त्यांना म्हण ब्लॉग
करा.
झाला परम.
पमा शिवाय चल इकडे ये, शिवाय ये घे चल. तुला रगडा पॅटीस खायचं होतं ना, चल काय ना तू घे ना. ए चला पोरांनो. मस्त अशी आम्ही रगडा पॅटीस, पाणीपुरी सगळं काही खाल्लं आणि आता निघालोय.
आज आमचं वाटच नाही झाले एक करोड सबस्क्राईब.
एक करोड <laughs> काय बोलावं या पोराला. चला आता जाऊया मस्त असं घरी. काय आहे परम कसं त्याच्या मागे मागे पळतोय. राजा तिथं टाकतोय खड्ड्यामध्ये माती, कारण थोडं दारासमोर खड्डा झालेलं आहे, तर परम त्याच्या मागे मागे पळतोय. चला आज ब्लॉग एंडिंग करायला खूप सारा लेट झालाय, वाजत आले बघा अकरा. असं नाही की आवरायला उशीर झालाय, आवरून वगैरे लवकर झालेलं, जेवण वगैरे पण झालेलं, झोपायची तयारी होती, गाद्या वगैरे टाकलेल्या, पण आलेले काही खास पाहुणे घरी, मग त्यांच्याशी गप्पा मारत बसलो आणि लेट होऊन गेलं. हे बघा इकडे माझा पमा अजून जागाच आहे, पमाचं गाड्या गाड्याच खेळणं चालू आहे. रात्रीचे बारा जरी वाजले तरी पमाला खेळायला आवडत असतं, हो ना पमा? तर आजचा दिवस खूप कामात होता, म्हणजे माझं नव्हतं काम, मला आराम होता.
मम्मी ऐ मामा ब्लॉग पाहता
तू शांत बसतोय का दोन मिनिटं? दोनच मिनिटं नाही, काहीच बोलू नको, दोन मिनिटं शांत बस.
मा विचार ओ
तर काय म्हणत होती मी की हां, आजचा दिवस खूप कामात होता, माझा नाही आहोंचाच. आहोंना खूप सारं काम होतं आज आणि खूप सारं मी त्यांच्याकडनं करून पण घेतलं, कारण की काही कामं आहेत की जे तेच करू शकतात त्याच्यामुळे. तर चला फायनली अकरा वाजत आले, ब्लॉग एंडिंग करून घेते. उद्या आहे संडे, उद्याचा ब्लॉग अजिबात बघायला विसरू नका, कारण संडे म्हटल्यावर आम्ही नेहमी बाहेर जातो. तर उद्या आम्ही कुठे जातोय, काय करतोय, किती मज्जा करतोय, कोण कोण सोबत येतंय, हे सगळं बघायला अजिबात विसरू नका आणि उद्याचा ब्लॉग मिस करू नका. चल मामा मी ब्लॉग एंड करते, येतो का? चल मग, चला तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास इकडे ये ना मग, तू येतो का नाही तर मी ब्लॉग एंड करून घेईल.
लाईक करा, लाईक करा,
चला मग व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
आणि छान छान,
कमेंट करा, पण
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर आमच्या चॅनलला
स्लॅप लाईक करा,
चला तोपर्यंत
बाय करा,
बाय करा, <laughs> bye, good night,
चल bye, good night, bad night.
नाही
भेटूया
Next.
पर मोरडू नाही. काय झालं?
नादानी
जाऊ दे, चला भेटूया,
मध्ये.
बाय.
बाय.